कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदीतील माऊली मंदिरात मोहिनी एकादशी धार्मिक परंपरेनं पवमान अभिषेक, नित्य उपचार, पूजाविधी, महानैवेद्य, धुपारती आदी कार्यक्रमांनी मोहिनी एकादशी आळंदीत साजरी करण्यात आली. मोहिनी एकादशीचा दुर्मिळ योग भाविकांना लाभला. मोहिनी एकादशीच्या उपवासाचा परिणाम जवळजवळ संपूर्ण जीवनात एकादशी केल्याचं फळ प्राप्त होतं असं असल्याची भावना वारकरी संप्रदायात असल्यानं या एकादशीला खूप महत्त्व आहे. आळंदी मंदिरात गाभारा आकर्षक पुष्प सजावटीनं सजवण्यात आला. आळंदी देवस्थान भाविकांना पिण्याचे पाणी वाटपाचं दर्शन बारीक थेट नियोजन केल्यानं भाविकांची सोय झाली. मोहिनी एकादशी पर्वकाळ रविवार दिनांक एकोणीस मे एकादशी केल्यास आयुष्यभर एकादशी केल्याचं पुण्य अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. मोहिनी एकादशी आळंदी देहू पंचक्रोशीत धार्मिक महत्त्व ओळखून साजरी झाली. या एकादशीला वारकरी संप्रदायात फार मोठं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हरिनाम गजरात एकादशी साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त विश्वस्त योगी निरंजन नाथजी, व्यवस्थापक माऊलीवीर सेवक कर्मचारी यांनी नियोजन केले. मंदिरातील श्रींचा गाभारा लक्षवेधी फुलांनी सजवण्यात आला होता. आळंदीत एकादशी दिनी अन्नदान फराळाचं वाटप उत्साहात करण्यात आलं. एकादशी दिनी सायंकाळी काही वेळ जोरदार पाऊस आल्यानं नागरिक, व्यापारी, भाविकांनी मिळेल त्या ठिकाणी थांबून निवारा गाठला. जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं पावसाचा कालावधीत आळंदीतील विविध रस्त्यावर पावसाचं पाण्याची डबकी साचून वाहिली. दिव्यांग बांधवांनी आयोजित केलेल्या ज्ञानेश्वरी पारायणाचं हरिनाम गजरात सांगता झाली. यावेळी समाजरत्न नानजीभाई ठक्कर यांनी मार्गदर्शन करत संवाद साधला. गेल्या दोन वर्षांपासून हे पारायण सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. आळंदी देवताशांचे सहकार्यानं या पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान पावसाचा जोर वाढल्यानं काही तास विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं सर्वत्र भाविक नागरिकांची गैरसोय झाली आहे. आळंदी नगर परिषदेनं पावसाळी कामात रस्त्यावरून वाहणारं पाणी नाली ड्रेनेजमधून कसं होईल याबाबतचे नियोजन करण्याची मागणी आळंदी जनहित फाउंडेशनतर्फे अध्यक्ष राजेंद्र गुंडरे पाटील यांनी केली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार.